आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा अतिशय शिगेला पोहोचल्याचा दिसून आला. परभणी शहरात विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांना यावेळी अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने वसमत रोड परिसरात असणाऱ्या आर आर पेट्रोल पंपसमोरील वाहनतळ येथे असणाऱ्या चालक मालक वाहन संघटना यांच्या वतीने देखील अतिशय भव्य प्रमाणात ही शिवजयंती साजरी करण्यात आली व सर्वांनी यावेळी अन्नदानाचाही मोठा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी नितीन पाटील, सचिन पाटील, आदिनाथ चव्हाण, संतोष मस्के, सूरज दरणे, सचिन गरुड, सचिन शेंडगे, नंदू कांबळे, लखन शेंगोळे, कल्याण तुकाराम, संजय आदोडे, राजू बोमसेटे, प्रमोद देशमुख, प्रभू खुळे, मारुती पांचाळ, रामा टेकाळे, हनुमानपूर यांच्यासह चालक मालक वाहक संघटनेचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते व सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत अभिवादनही यावेळी केले.
असल्यामुळं ड्रायव्हर संघटनेच्या वतीनं आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम इथं राबवला. दरवर्षी आम्ही राबवतो, हे वर्ष चौथं आहे आणि त्याच्या हिशोबानं आज जवळपास तीन तासापासून आम्ही कार्यक्रम चालू होता. आता महाप्रसादाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि मी शिवरायाच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना व तमाम शिव शिवभक्तांना माझ्याकडून म मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.